ते कधीतरी कुणीतरी आल्यानंतर आपण म्हणतो की हे आपले आलेले आहेत, हे मार्गदर्शन करतील, हे भाषण करतील. अहो, मी गेले 50 वर्षच ह्या संस्थेमध्ये काम करतो. 40 वर्ष झालं ही संस्था माझ्या नेतृत्वाखाली काम करते. तिथं ते कुणामुळं करतो? विक्रांनी सांगितल्यामुळे. ह्याचे सर्व हकदार तुम्ही सभासद आहात. तुम्हाला हे कळतं की इथं कुणाला बसवावं आणि कुणाला घरी पाठवावं. तुम्ही जे बसवलं एकदा मला, ते आज तागायत तुम्ही मला विश्वास टाकताय. प्रत्येक वेळी बिनविरोध संस्था देते, हे कुठेही होत नाही. एवढ्या 12 गावची ही संस्था, लातूरसह 13 वगैरे आपण म्हणतो, एवढी मोठी संस्था आहे, एवढे सभासद, आणि परत परत तुम्ही माझ्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ही संस्था दिली. तुमच्या विश्वासाला पात्र राहून आम्ही वेळोवेळी एक संचालक मंडळ आपल्या समोर दिलं, ते आपण मान्य केलं. 40 वर्षापूर्वी मी या संस्थेचा कारभार घेतल्यानंतर मी पाठीमागं बघणार नाही. फार मोठं मतदान झालं, त्या मतदानातून आम्हाला लोकांनी कौल दिला. पण ज्यांनी विरोधामध्ये आमच्या लढले होते, संभा सूळचे मोठे बंधू माणिक सूळ हे माझ्या बरोबर होते आणि त्यांच्याच गल्लीतले एक थोर व्यक्ती आमच्या विरोधात लढले. आम्ही विजयी झालो. पण मी आणि माणिक सूळनी ठरवलं की लढाई झाली ती तिथं झालं, आपला विजय झाला, आपल्या सोसायटी ताब्यात आली. चुकीच्या व्यक्तीच्या हातून आपल्या संस्था दिली, आपण सगळ्याला मिळून करायचं. म्हणून माणिक आणि मी हे सगळ्याला विसरून त्यांनी सुद्धा ज्यांना ज्यांना कर्ज दिलं होतं त्यांना परत कर्ज देऊन त्यांचं रेकॉर्ड करून सर्वांना कर्ज द्यावं, कुणाशीही वैर किंवा मतभेद किंवा वैर भूमिका ठेवू नये, हे आम्ही 1980ला ठरवलं. आणि त्यावेळेसपासून आजपर्यंत आपण ते पाळलेलं आहे, म्हणून लोक विश्वास ठेवतात. करेने सांगितले की रावसाहेबला का 15? आम्ही जे तत्व जे 80पासनं रावसाहेब आम्ही केले की संस्थेचा एक रुपया घ्यायचा नाही, कोणी संचालक घेत नाही. अगोदर जे झालं त्याला नाही, येणाऱ्याचं आपण स्वागत करावं, त्याच्या अडचणी असल्या बँकेत जावं आणि त्यांना मदत करावी. संभा सूळ आम्ही घेतलं, एक तरुण धडपडी पोरगा बघून त्याला घेतलं, सगळ्यांना घेतलं. आता सर्वांचे नाव घेण्यापेक्षा मग कुणाला बँकेवर संधी मिळाली, कुणाला बाजार समितीवर मिळाली, कुणा विकास कारखान्यावर जायची संधी मिळाली, गोरेला का आणखी कुठं जायची संधी मिळाली. मंत्र्यापर्यंत जाऊन फोटो काढून आला तो बिचारा. मोठा गेला विखे पाटला बरोबरचे फोटो आहेत त्याच्याकडे. आज एवढा म्हणजे प्रत्येकाला ज्याला संधी मिळेल तिथं आम्ही त्याला संधी दिली आणि सगळ्यांना सांगितलं की संस्था आपली जर टिकायची असेल तर आपल्या खिशातल्या पैशानं घालावून करावं, संस्थेकडून अपेक्षा करू नये, निस्पृह काम करावं. आणि म्हणून हे आज तगायत हे केलं. खऱ्याने सांगितल्याप्रमाणे अगोदर 1975 साली आलबेल संस्था होती. कोण आलं, कोणाच्या नावावर थकबाकी पडले, बैल तगाई, कडबा तडाई, भूविकास बँक, सगळा गोंधळ, कुठं रेकॉर्ड नव्हतं, काही नव्हतं. आम्ही ज्यावेळेस निवडून आलो त्यावेळेस लातूर LSMP म्हणून कर्ज मागणी घेऊन गेलं तर ते मॅनेजर वगैरे असे पिघळवून टाकायचे, लातूर LSMP चला म्हणून. एवढी वाईट अवस्था आमची होती की कुणी आम्हाला त्या दारात बँकेच्या उभं राहिलं. आणि त्यावेळेस विलासराव देशमुख साहेब त्याचे संचालक होते, विश्वंभरराव माने ही चेअरमन होते. आणि त्यांच्याकडे आम्ही गेलो आणि ही वस्तुस्थिती सांगितली की असं असं आहे, संस्था एवढी मोठी आहे, 12-13 गावची आहे, जी काही झालं असेल त्याची चौकशी करू, तुम्ही बँकेचा एक इन्स्पेक्टर द्या, म्हणजे आम्हाला हे सगळं करा. म्हणून साबदे नावाचा इन्स्पेक्टर दिला आणि 3 वर्षात आपण ते संस्थेचं रेकॉर्ड वगैरे व्यवस्थित केलं. आणि त्याच वेळेस आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब बाजार समितीवर होते. गोलाईच्या खाली एक भाव मार्केट म्हणून होतं, तिथं ऑफिस होतं, तिथं आम्ही जायचं. दिलीपरावचे आमचे विलासरावजीचे गावाकडले संबंध, आमचे सारोळा बाळावर जमीन, तिथून बाबळगाव, त्यांचा मार्ग आमचा मार्ग एकच होता. आमचे जुने संबंध होते, आमच्या चित्रपटाला त्यांनी मदत केली, सगळे सगळे झालं. मग दिलीपरावजी एकदा आम्ही बोललो की दिलीपरावजी एवढी मोठी संस्था आहे, तुम्ही ही मार्केट यार्डाचा नकाशा बनवत आहात. त्यांच्या हातानं हा नकाशा बनवला, त्यांच्या हातानं प्लॉट वाटप सुरू होतं. त्यावेळेस मी म्हणलो की आमच्या सोसायटीला जागा नाही, आम्हाला एका भाड्याच्या जागेत राहावं लागतं, तुम्ही जर जागा दिली तर उपकार होते. त्यांनी मला बोलावून हे कॉर्नरचा प्लॉट आहे म्हणले, इकडं रोड आहे, इकडं रोड आहे, एवढी मोठी संस्था ही तुमच्या संस्थेला मिळेल. दिलीपरावने ही पहिली संस्थेसाठी जागा दिली. माधवराव पाटील चेअरमन होते, त्यांनी तर बँकेची शाखा काढली, त्यांनी पैसा दिला, बांधकाम झालं. असं माने साहेब, विलासरावजी, माधवराव पाटील, दिलीपरावजी त्यावेळेचे ही दिग्गज मंडळी राजकारणातली, त्यांच्या सहकार्यानं लातूर सोसायटी बांधून काढण्यात आली. म्हणून हे रूप आहे. आता सर्वच इथंच मी सांगत बसलो तर 2 तास जातील. अगोदरच वातावरण गरम होऊ लागलं आणि जेवायचं आपल्याला, जेवण असल्यामुळं मी लवकरात लवकर तो इथं विक्रांतने सगळा इतिहास उघडून सांगितलेला आहे, संभासुळने सांगितलं, रावसाहेबने सांगितलं.
संचालक बनल्यावर मी बघितलं त्यांच्या, ही कधी झाले बँकेचे संचालक. म्हणजे आता हे सगळेजण बघतात, मी कुठं कारभारात बसून राहतो, जिथं येईल त्याला आशीर्वाद देतो, सहकार्य करतो, सगळ्यांनी पुढे जातो. पाटलांनी पुढे जावं, देशमुखाचं तर आमचं गावच आहे, सिकंदरपुरी आमचं गाव आहे, आमची जमीन सिकंदरपूर. आता त्यांनाही माहिती नाही त्यांचे आजोबा आणि आमचे आजोबा त्या काळात जाणं येणं होतं. असं एकही घर नाही की त्या घरात आम्ही जेवायला गेलो नाही किंवा आमचे वडील माळाच्या काळामध्ये बैलगाडी झोपून तिथं जायचे. आम्ही काय गेलो, आता परिस्थिती बदलली, आता ते सगळं वेगळं झालं. तरी देशमुख तुम्हाला दैवानं पुन्हा बाजार समितीवर या सोसायटीची आमची सगळ्यांची सेवा करायला संधी दिली. तुमचं गाव या संस्थेच्या कार्यक्षेत्रात येत असल्यामुळे तुमची सर्वात मोठी जबाबदारी आहे. विक्रांतनी म्हणल्याप्रमाणे आम्ही बयालाही बोलतो, बोललेलं आहे, बोलतो. ज्यावेळेस कधी तिकडं आपले मार्केट यार्ड जाईल तिथं संस्थेला मोठी जागा द्या, संस्थेसाठी उत्पन्नाचे साधनं द्या. इथे एक दोन भाडे करू आम्ही ठेवलेले आहेत, त्याच्यावर इथले बाकीचे चिल्लर चिल्लर आम्ही घर बांधतो, कुणालाही त्रास देत नाही किंवा संस्थेच्या रेकॉर्डला याच्यावर अनावश्यक खर्च झालाय असं अजिबात नाही. म्हणून तुम्हा लोकांना जी संधी मिळाली त्याचं चीज व्हावं. मस्की आले, बाकीचे सगळे आले, हजारे आले, हे सगळ्यांनी प्रेमापोटी येणारी माणसं. त्या संस्थेमध्ये काम करत असताना आम्ही एक वाट पाडली, ह्याला घ्यावं त्याला घ्यावं. मग एकदा काही मंडळी आली लक्ष्मण मोरेच्या नेतृत्वाखाली की अजून काही तरुणाला घ्यावं. आम्हाला सूळ सापडले, आम्हाला खडगावचे पाटील सापडले, आम्हाला हे सगळी मंडळी सापडली, त्यांना घेतलं आम्ही. ते एवढे रमून गेले की ते पाटील तर येतात, लय चांगलं वाटलं मला या सोसायटीत आल्यापासून. त्यांच्या मनावर सुद्धा ही बिंबलं की ही संस्था एवढी चांगली आहे की घ्या. राजाभाऊ मोरे सभापती वगैरे होते आमचे जुने संमती. हे खरे राजाभाऊ मोरे म्हणजे त्या संघर्षातल्या काळातले मित्र आहेत आमचे. सोसायटी कशी यावी, काय व्हावी ही जाणीव ठेवून मग राजाभाऊ मोरे तिकडून मोकळे झाल्यावर म्हणले या इकडे या, पोरगा बी फॉरेनला गेलाय, आता तुम्ही मोकळ्याला मोकळ्या. एवढा राजाभाऊ सारख्याला घेतलं, पाटलाला घेतलं, अनेकांना घेतले. मग रणखांब म्हणले एवढ्याला घेऊन आलो, म्याच काय केलं. म्या तर तुमच्या सोनवतीचा बियावून खुलगापूर जरा खोट वाजले की त्या तुमच्या इथे येतो घरी. सरपंच तिथं गावात अजून निवड व्हायचे नसते, निवडून उला लावले तर माझ्या घरी आले. आधी तुमचं दर्शन घेतो, तुम्ही काय का आता बिचाऱ्याने आता मला मोबाईलवर एवढा सुंदर फोटो दाखवला की 2 मजली इमारत ही ग्रामपंचायतची बनली. मला अभिमान वाटला, मला अभिमान वाटला की रणखांबला आपण इथं घेतलं.
ज्या रणखांबनी या सोसायटीचा एक आदर्श घेतला की हेने जर बांधकाम करू शकतात तर मी का करू शकत नाही, म्हणजे गावाला दाखवून दिलं, त्यांना आम्ही घेतलं. कधी एक चुकीचा शब्द मी विचारतो इथं की रणखांब काही बोलले, एखादाही चुकीचा शब्द कधी इथं बोलले नाहीत. आले तर स्तुती करायला येतात, आले तर काम हे असं असं ही सर्वसाधारण सभेचं अशी ही सगळी मंडळी आहे. इथं येतात ते काम करायला येतात, इथं येतात इथून कुठं इतर संस्थेकडे जाता येतं का? रावसाहेब बाजार समितीला होती, हे होते, हे विकास वर आहेत, कुणी कुठं केलं. मस्के जिल्हा परिषदला आले, या परिसरातला त्यांचा मतदार होता, तिथून न चुकता ते बिचारे नेहमी येतात, आवर्जून येतात, आमच्यावर प्रेम आहे म्हणून येतात. त्यांनाही वाटतं हे कुठं तर चांगलं काम चाललंय. या सगळ्यांना आपण घेतो. मग आमच्या सगळे आर्वीकर आहेत, सगळे आता इथे खोबरे तिचे वडील वारले, ते चांगले का काम करतात. अनेक लोक इथं काम चांगले करणार आहेत, प्रत्येकाला कधी ना कधी तर करेला आधी संधी दिली, त्यांना असे प्रत्येकाला संधी दिली. ते तर बिचारे SPलाच घेऊन आले, नागपूरचा SP आहे, माझा दोस्त आहे, चल सोसायटीवर मी इथं काम करू म्हणून त्यांना एका जनरल बॉडीमध्ये इथे घेऊन त्यांचा सत्कार. अशी लोक इथं येतात म्हणून ही संस्था नुसती संस्था चालवतो आम्ही असं नाही, नुसतं कर्ज देतो असे नाही, तर इथं कार्यकर्त्याची एक खाण आम्ही निर्माण करतो, ज्यांनी जनमानसामध्ये जाऊन आपलं नाव करावं. तुम्ही मोठे झालात, आम्हाला अभिमान आहे त्या गोष्टी. देशमुख तुम्ही तिथे गेला, ज्यावेळेस तुम्ही आलात कळालं मला, मला बरं वाटलं माझ्याशी तुमचाही फोन झाला. मी सभापती होतो त्या बाजार समितीला, आज त्याच्यावर पावलावर पाऊल टाकून तुम्हाला शुभेच्छा देतो, भविष्यामध्ये तुम्ही सभापती. अमित देशमुखाकडे बी पारख आहे, चांगल्या लोकांना संधी देत आहेत, प्रत्येकाला देत आहेत. ही विक्रांतला संधी दिल्यापासून मला खात्री पडली. मग पाटलाला संधी दिली जिल्हा परिषदेतून, आता बँकेवर त्यांचं डेप्युटेशन झालं, संभाला तिथून आणखी कुठंतरी जास्त संधी मिळणार आहे. एकदा दिलीपरावजी माझ्या घरी नाश्त्याला आले, संभा आले, सगळे होते, आम्ही गप्पा मारल्या केल्या. जस्ट एक लोकसभेच्या एक महिनाभर आधी असं संभा आले. दिलीपरावजींनी पुन्हा म्हणले, तुमचा खास चेला आहे म्हणले, मी बँकेवर पारखून घेतलाय. म्हणजे माझ्या एका चेल्याला दिलीपरावजींनी पाठीवर थाप मिळून तिथं कामाची संधी दिली, याच्यापेक्षा मला काय पाहिजे?
खरंच आता मी थकत चाललोय, किती वर्ष हेच करायचं. आता हे तरुणांना संधी द्यायची. म्हणून मी संभाला म्हणलं, आजची सूत्र ह्या सुळकड करून त्या सुळकड दिली. त्याने सगळ्याला कुणाला काय हार घालायचा आणि कुणाचाही करायचा, संस्थेची वाटचाल कशी राहावी काल सोडून सांगितलं. मग संभानी विक्रांतला विलासरावच्या पुढे नेलं. त्यावेळेस विक्रांत 2-3 वर्षाचे होते. फुल देतानाचा संभाचा, विक्रांतचा आणि विलासरावचा फोटो आहे. एकमेकाला एकमेकाच्या पुढच्या पिढीला आपल्याला पुढे करतो. डुरेला आम्ही हुडकून काढलं गावातून, म्हणजे डुरेला एकदा संधी, चांगला पोरगा. विकास कारखान्याचा निघाल्यानंतर विक्रांतनी शिफारस केली अमित भैयाकडे, डुरेला घ्या. डुरेला गेलं, तिथं एवढं चांगलं भाषण करतोय, निष्प्रिय सगळं हे बोलतोय. एका दिवशी बाबळगावला म्हणले, डुरे तुम्ही बी इथंच हे सुरू करा. म्हणजे बाबळगावच्या आमच्या संचालक मंडळाचा ह्याचं हे सुद्धा डुरेकडे होतं. म्हणजे ही मंडळी संभा तिथे गेल्यानंतर दिलीपरावचा विश्वास निर्माण केला. रावसाहेब गेल्यावर अमित भैयाचा विश्वास, डुरेने गेल्यानंतर तिथं अमित भैयाचा विश्वास निर्माण केला. इथून जाणारी मंडळी नेतृत्वाचा विश्वास निर्माण करतात, म्हणून आम्हाला त्याचं कौतुक आहे. आणि त्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी विलासरावजी बरोबर काम केलं, दिलीपराव बरोबर काम केलं. आमची पुढली पिढी अमित भैयाबरोबर काम करते, धीरज भैयाबरोबर काम करते. म्हणून विक्रांतनी एक सूचक केलं, आजचं हे व्यासपीठ नाही कुठल्या प्रचाराचं, पण पुढे येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, आम्ही ज्यांच्या नेतृत्वावर काम करतो, ज्यांच्या नेतृत्वावर ही सोसायटी राहते, त्यांच्या पाठीशी उभं राहा असं सांगण्याचा आम्हाला जरूर हक्क आहे. आणि आपण राहाल याची आम्हालाही खात्री आहे, कारण आमच्या विश्वासाला तुम्ही तडा जाऊ दिली नाही, तुमच्या विश्वासाला आम्ही तडा जाऊ दिली नाही. हे आपलं टेक अँड गिव्ह, द्या आणि घ्या असं एक वातावरण या संस्थेचं आपण या काळामध्ये हे केलेलं आहे. जे रोपट्या दिलीपरावजींनी यांनी लावलं, पुढल्या काळामध्ये आता हे सगळे मंडळी चांगलं काम करतायत, त्याच्यामुळं आपल्या सर्वांचा मी ऋणी आहे. अजून किती काळ मला आपली सेवा करता येईल मी सांगू शकत नाही. मी मनातून बोलतो की मी आता थकत चाललो, पुढल्या पिढीने पुढाकार घ्यावा, अजून तरुण मंडळी यावी, त्याच्यामध्ये सहभाग करून आपलं जे योगदान आहे ती योगदान टाकण्यासाठी यावं. एवढं मी इथं अंकलकोटे आले, त्यांचे चुलते वडील इथं सभासद होते, त्यांच्या वार्डातून मला त्यांनी निवडून आणून दिलं. म्हणजे किती वर्षापूर्वी त्यांनी मला निवडून, तेही आज विश्वासानं त्यांची पुढली पिढी ते येऊन बसले, शांतपणे ऐकत बसलेले, की त्यालाही चांगलं वाटू लागलं. आमचे वडील हे आम्ही यांना राजकारणात दिलं.
ते आता चांगलं झालं. अशी हे सगळ्यासाठी आपल्याला प्रेरणादायी ही आहे. मी इथं संभाजी सुळचं मनापासून अभिनंदन करतो की माझी लातूरातली एक मोठी संस्था लातूर एज्युकेशन सोसायटी म्हणून आहे, त्याच्या अंतर्गत ज्ञानेश्वर विद्यालय हे चालतं. तिथे कॉलेजसुद्धा ज्युनियर कॉलेज चालतं, जवाहर प्राथमिक चालते शहराच्या मध्यभागी. आणि गोर गरीब तिथं दलिताचे, मुस्लिमाचे, गरिबाचे मुलं तिथं शिकायला जातात. त्या संस्थेवर माझी तिथं निवड झाली, मी अध्यक्ष, मला अभिमान आहे. माझेही दोन्ही मुलं त्या शाळेत शिकली. ज्या शाळेत मी माझ्या मुलांना शिकवलं त्या शाळेचं अध्यक्षपद मला तिथे मिळालं. एक चांगला काम करण्याची मला संधी मिळाली. त्याच्याबद्दल मनातून संभाजीने माझं इथं स्वागत केलं. संभाजीचं प्रेम आहे, त्याला सुद्धा असं आम्ही घरातून उचलून आणून इथं फॉर्म करत नाही, कारण आमच्यावर 1980 पासून चित्रपटाच्या माध्यमातून असो, त्यांचे मोठे बंधू माणिक सुळन आमची मैत्री असो, जाणं येणं घरातलं एका गल्लीतली संबंध, तरुण पोरं हे सगळं बघून त्याला मनातून वाटलं संभाला चांगली शेती आहे, शाळा आहे, सगळं आहे, त्याला संपन्न आहे तिथे. त्यालाही वाटलं तो हा विक्रमजी आज तिथं अध्यक्ष झाले तर आपण यावं म्हणून घरून मोठा हार शाल वगैरे घेऊन आला. त्या मोठ्या हाराला शालाला मला काही वाटणार नाही, पण संभाच्या मनात वाटलं की माझा सत्कार करावा, ही मला मोठी तुमच्या हालांच्या इतर प्रेमाने घातलीच तुम्ही, पण त्याच्या पाठीमागली भावना ही माझ्या मनाला भावून गेली, ही मी कधी विसरू शकणार नाही. तुम्ही जसं मला विसरू शकत नाही तसं मी तुम्हाला सूळ आणि सूळच्या सगळ्या फॅमिलीला विसरू शकत नाही. अशी काही नातं ह्या माध्यमातून जपली. इथं आलेल्या प्रत्येकाचं एक वैयक्तिक नातं आहे. ही एक जनरल बॉडी म्हणजे मी कधीच भाषण करत नाही. ही त्या निमित्तानं तुम्ही लोक येता, मी येतो, बोलतो, एक संवाद आहे. तुम्हाला काही बोलावं वाटलं तर करे नावाचा माणूस आहे इथं आपल्याला, त्याच्या माध्यमातून या संस्थेचं दुखणं काय आहे की ह्या सगळ्या संचालकाच्या कानापर्यंत यायची व्यवस्था ही देवानं करून ठेवली. तुम्ही मेन आहे ज्याला या संस्थेचा इतिहास माहिती आहे, रेग अन रेग माहिती आहे, कुणी पैसे खाल्ले, कसे केले, कुठं बेवारस होतो, तिथून इथं आलो, आज इथं पुढे लोकांनी पैसे कसे भरावे हे मी म्हणण्यापेक्षा करेच्या ह्याला फक्त मी मम म्हणतो, तेवढे पैसे भरा.
तिथं जाऊन बँकेचे इथं संचालक आहेत, आजी माजी आहेत, त्यांच्या साक्षीने हे सगळं व्हावं. मग त्या बँकेकडनं आपण ड्रॅगन फ्रूट असू, रेशीम उद्योग असू, ह्या सगळ्या ह्या परिसरात चांगलं येऊ शकते. अजून त्याच्यासाठी बसलं पाहिजे. आता तर धोरणं जाहीर झाले, लोक किती पुढाकार घेतात, कोणाला मदत करायची. लाडकी बहीण योजना शासनानं दिली तर इथं धीरज देशमुख दिलीपरावच्या नेतृत्वाखाली बँक अकाउंट काढले. त्यांनी लाडकी योजना काढल्या म्हणून थांबले नाही. ज्या महिलेला गरज आहे तिचं काय पाहिजे, तिचं घर चाललं पाहिजे, ज्याच्यासाठी तिला गव्हर्नमेंट पैसा देतं, त्याला आपला हातभार लागला पाहिजे. असं कुठेही त्या महाराष्ट्राच्या ह्याच्यातनं लातूरला तसं भविष्यामध्ये ज्या ज्या काही योजना येतील काकाच्या माध्यमातून, देशमुखाच्या माध्यमातून, सुळच्या माध्यमातून, मस्केचं बाबळगावच्या सगळ्या ह्याच्यात चांगले संबंध आहे. म्हणजे ती आम्ही सोसायटीचं परकं गाव समजत नाही, कोणी एकेकाळी ती त्याच्यावर होतं. काही गावं गेली त्याच्यात ते गेलं. मी इथं हे झाल्यानंतर काही लोक असे सुरुवातीला बोलायचे की बाबा आमच्या गावात हे झालं नाही, गावाच्या ते. आम्ही हात जोडून म्हणतो, ही 12-13 गाव, एक काम करा, तुम्ही तुमच्या गावात एक ठराव करा. जसं ठराव करा की हे सोसायटी आम्हाला ह्या याच्यातून नको, आमच्या आमच्या गावात वेगळी सोसायटी. मी स्वतः त्या AR पर्यंत येतो, कुठेही येतो आणि मी मान्यता तर देतोच देतो. पण त्याच्यात खरे सर काय हुशार माणसं होते त्या काळात माझ्या, त्यांनी म्हणले नका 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 म्हणले, आधीच ग्रामपंचायतचे इलेक्शन झाले, एकमेकाचे डोसके फोडून घेतले आणि त्याच्यातून ही सोसायटी जर आमच्या गावात दिलो तर पुन्हा काय खरं नाही. इथं आम्हाला सन्मानानं वागणूक मिळते. ते बिचारे जे कर्मचारी आहेत, त्यांचे बाप होते आधी, आता ते पोर सन्मानानं इथं चहा पाजून कर्ज वितरण घरपोच देतात, सगळं देतात. अजून गावात कशाला, इथं आहे ते चांगले. त्यामुळे विश्वासानं आपण एवढ्या संस्थेचा एवढा कारभार बघू शकलो, तुमच्या विश्वासाला पात्र राहून राहिलो, त्याच्याबद्दल आपल्या सर्वांचा ऋणी आहे. धन्यवाद. असंच.